हे गाईज, मी आहे Prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मी Prajakta या चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही स्वस्थ असाल. तर काल माझं यूट्यूबचं प्ले बटन आलं आणि तुमच्या सगळ्यांच्या भरभरून शुभेच्छा व्हॉट्सॲपला, इन्स्टाला, फेसबुकला, यूट्यूब कमेंटमध्ये. तर खूप सगळ्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. असंच प्रेम इथेही करत राहा. याही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघू नका, सबस्क्राईब करा. ही पण फॅमिली आपल्याला एक लाखापर्यंत न्यायची आहे आणि त्याचंही बटन, आपलं बटन आपल्याला लवकरात लवकर मिळवायचं आहे. सो व्हिडिओ शेअर करत राहा, आवडले तर लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे मला थोडासा वेळ आणि मी केलेला आहे gown mode on. So gown mode on याचा अर्थ जेव्हा आपण घरामध्ये काही काम नसतं किंवा आपल्याला फारसं बाहेर जायचं नसतं तेव्हा आपण गाऊन घालतो आणि गाऊन घातल्यानंतर आपल्यामध्ये असं काही कामाचं सामर्थ्य येतं की आपण कुठलंही काम करू शकतो त्या दिवशी. फरशी पुसण्याचं असेल, झाडून घेण्याचं असेल, धूळ साफ करण्याचं असेल, कुठलीही कामं गाऊनवर अगदी कम्फर्टेबली करता येतात. आणि मला असं जेव्हा मला बाहेर जायचं नसतं फार तेव्हा मला गाऊन घालायला प्रचंड आवडतो. आणि तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा, कारण मला म कम्फर्ट झोन जो असतो आपल्या बायकांचा तो गाऊनमध्ये खूप असतो आणि खूप छान वाटतं त्याच्यामध्ये. म्हणजे स्वयंपाक करताना काही सांडलं, काही झालं, म्हणजे काहीही वाटत नाही आपल्याला. आणि आपल्यातल्या बऱ्याच महिला अशा आहेत की ज्या दिवसभरसुद्धा गाऊनमध्ये राहतात आणि तो आपला एक छान असा कम्फर्ट झोन असतो. तर आज मला थोडासा वेळ होता, विचार केला की चला आता सोफ्याचे कवर काढून धुवायला टाकूयात, कारण पंधरा वीस दिवसानंतर हे काढावीच लागतात, कारण मुलं बऱ्याच वेळा खाल्लेलं सांडवतात, त्यानंतर उडी मारतात, पाय त्यांचे सगळे धुळीनं भरलेले असतात. आणि आज वेळ होता आणि सोफ्याखाली असं होतं की बराचसा कचरा पण पडलेला असतो आणि त्यामुळे मी म्हटलं की चला आज वेळ आहे, थोडासा सोफा बाजूला करूयात, त्याचं कवर काढूयात, खालून थोडी साफसफाई करूयात. डीप क्लिनिंग पंधरा दिवसातनं वीस दिवसातनं एकदा करावीच लागते, तर आज ते चालू केलेलं आहे. आणि गा जेव्हा आपण काम करतो तेव्हा मस्त मागे गाणे चालू असतील तर क्या बात आहे. तर मला अशा पद्धतीने काम करायला खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे सोफ्याचे आणि सोफ्याचे जे कुशन्स आहेत त्याचे कवर सगळे काढलेले आहेत. आता हे वॉशिंग मशीनला लावते आणि तोपर्यंत थोडीशी धूळ साफ करायची बाकी आहे. सो इथे मशीनला मी आता कपडे लावलेले आहे. तर पावडर आणि लिक्विड दोन्हीही मी वापरते रोजच्या कपड्यांना, ज्यामुळे थोडासा त्या लिक्विडमुळे फ्रेशनेस पण येतो. आणि इथे बघा मी घेतलेला आहे, आता बेडिंग फंक्शनवर लावून दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी हॉलमध्ये आले, जरा पसारा झालेला होता सो तो आवरत होते, कारण आज थोडा वेळ आहे, सियाला सुट्टी आहे, त्यामुळे थोडंसं आवरायचं काम चालू आहे. आणि जाळे वगैरे घरामध्ये ऑलमोस्ट होतात तर ते सुद्धा सगळे काढून घेते. जेवढं होईल तेवढं ताई यायच्या आत काम जर आवरलं धुळीचं, म्हणजे त्या आल्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतात. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. सिया आणि शौर्य दोघेजणं शुभम करोती म्हणतायत आणि सियासुद्धा हळूहळू दादासोबत म्हणते, तिलासुद्धा पाठांतर झालेलं आहे, आता बरेच श्लोक तिचे पाठ झालेले आहेत. सो मागे ज्या मी साड्या तुम्हाला दाखवल्या होत्या संक्रांतीसाठी त्यामध्ये बऱ्याच जणींना खूप साड्या आवडल्या आणि तुम्ही ऑर्डरसुद्धा टाकत आहात. बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की ऑनलाईन खरेदी करताना भीती वाटते की हे प्रोडक्ट कसे येतील, क्वालिटी चांगली येईल का. तर मी जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवलेले आहेत ते मी स्वतः आधी बघते, त्याचं मटेरियल बघते आणि त्यानंतरच तुम्हाला सजेस्ट करते. बऱ्याच वेळा असं होतं की सेम प्रोडक्टची कॉपी प्रोडक्टसुद्धा तुम्हाला ऑनलाईन कुठेही बघायला मिळतं आणि मी ज्या किमती तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या किमतीपेक्षाही अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला ते प्रोडक्ट मिळू शकतं आणि असं होतं सुद्धा. आणि आपण अशा गोष्टींमध्ये फसतो, मग बऱ्याच वेळा तिथे रिटर्न पॉलिसी नसते, मग त्या गोष्टी आपल्या अंगावर पडतात. सो असं होऊ नये, अशी तुमची फसवणूक होऊ नये म्हणून आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. तर संक्रांतीसाठी मी तुम्हाला ही ब्लॅक कलरची साडी दाखवलेली होती, जी तुम्हाला आठवत असेल, तुम्ही याचा व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते किंवा माझा तुम्ही संक्रांतीच्या साडीचं कलेक्शन असा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ जाऊन बघा. आणि त्यामध्ये या साडीचं मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे की कशी साडी आहे आणि याची किंमत मी तुम्हाला सांगितलेली होती पंधराशे रुपये. सो ही जी साडी आहे त्याला एकदम सुंदर पद्धतीने असं वर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क आहे आणि याचं मटेरियल तुम्ही बघाल तर अतिशय सॉफ्ट सूत आहे, त्याचं चोपून बसणारी साडी आहे आणि याची किंमत मी तुम्हाला पंधराशे रुपये सांगितली होती. सेम अशा साड्या काही वेबसाईटला मिळतात आणि एकदम अर्ध्या किमतीत मिळतात, म्हणजे पाचशे सहाशे रुपयांना सुद्धा अवेलेबल आहेत. आता मला बऱ्याच जणी स्क्रीनशॉट काढून पाठवतात की तुझ्याकडे एवढी किंमत आहे, या साड्या तर काही ठिकाणी स्वस्त मिळतात. तर मी त्या ठिकाणाहून सुद्धा साडी मागवली की मलाही दाखवायचं होतं तुम्हाला की नक्की सहाशेवाली साडी आणि पंधराशेवाली साडीमध्ये काय फरक असतो. तर ही आहे आपली पंधराशेवाली साडी आणि ही आहे जी साडी हां आणि ही आहे ती साडी जी मिळालेली आहे मला फक्त आणि फक्त साडेसहाशे रुपयांना. तर आता याचं मटेरियल आणि याचं मटेरियल जमीन आसमानचा फरक आहे. वजन तुम्ही बघाल तर याच्या निम्मे, मी इवन माझ्याकडे वेट मशीन आहे तर मी वजनसुद्धा करून बघितलंय, फक्त दीडशे ग्रॅमची ही साडी आहे आणि याचं जवळपास पावणे तीनशे ग्रॅम वजन भरतं आणि वजनसुद्धा व्यवस्थित आहे आणि मटेरियलसुद्धा याचं तुम्ही जर फील करू शकलात व्हिडिओमधून तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. आता याचं जे मटेरियल आहे प्रिंट दोन्ही साडींवर सेम आहे, परंतु क्वालिटी हातात घेतल्या घेतल्या कळते की खूप हलकी क्वालिटी आहे. सो तुम्ही बघाल तर प्रिंट एकदम डिक्टो सेम आहे, परंतु याचा हा जो कपडा आहे तो एकदम, याला थ्रेडवर्क सुद्धा आहे असं म्हणू शकत नाही नाहीये, परंतु या मटेरियल इथे तुम्हाला लक्षात येईल की पूर्णपणे असा ट्रान्सपरंट जाळीचा कपडा आहे आणि तुम्ही असा थोडा जरी तो स्ट्रेच केला तरीही तो स्ट्रेच होणार आहे. मी तुम्हाला दाखवते थोडासा. सो इथे तुम्ही बघू शकता असा कपडा याचा आहे, म्हणजे मटेरियल एकदम लो क्वालिटीचा आहे. तुम्ही पिनअप वगैरे केलं तर पूर्ण मटेरियल फाटण्याची सुद्धा शक्यता आहे, असं याचं मटेरियल आहे. तर हा फरक असतो साड्यांमध्ये. आणि इथे मी ज्या तुम्हाला जेवढ्या सगळ्या साड्या दाखवलेल्या आहेत त्या सगळ्यांची क्वालिटी तुम्हाला चांगली मिळणार आहे. कारण असं असतं की या साड्यांसाठी मॉडेल फोटोशूट केलं जातं आणि ते फोटोशूट दाखवून तुम्हाला हलक्या साड्यासुद्धा कमी किमतीमध्ये मिळू शकतात, परंतु त्याच्या कपड्यामध्ये आणि याच्या कपड्यामध्ये खूप फरक आहे. सो घेताना असं नाही आहे की कमी किमतीच्या असेल तर चांगल्या नसतील, परंतु खात्री करून घ्या, तुम्हाला माहिती असतील अशाच ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट करा. कारण बऱ्याच वेळा जेव्हा आपण ऑनलाईन वेबसाईटवरून साड्या घेतो तेव्हा रिटर्न पॉलिसी नसते आणि मग त्या साड्या आपल्या अंगावर पडतात. सो एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, तुमची फसवणूक होऊ नये म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगते. कारण या साड्यांमध्ये खूप रिप्लिका पॅटर्न आलेले आहेत आणि एकदम कमी किमतीत सुद्धा तुम्हाला मिळत आहे. तर अशा प्रकारे ही मी मागवली होती साडी. आता ही रिटर्न पॉलिसीवर मी घेतलेली आहे, ही रिटर्न करणार आहे मी त्यांना, कारण याचं मटेरियल खरंच खूप वाईट आहे. कारण ठेवूनही उपयोग नाही आहे, घालण्यासारखी पण नाही आहे, हलकी साडी आहे. सो सूत वगैरे खूपच हलका आहे, म्हणजे एकदम स्ट्रेच केलं तरी कपडा फाटून जाईल असं आहे. तर तुमची फसवणूक होऊ नये म्हणून या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि माझ्याकडून जर तुम्ही माझ्याकडून किंवा श्रद्धाकडून जर तुम्ही साडी घेत असाल तर आम्ही दोघीजणी आधी चेक करतो साड्यांचं मटेरियल आणि मगच ते पुढे पाठवतो. त्यामुळे तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला जर खरेदी करायची असेल आमच्याकडून तर करू शकता.